अंगणवाडी सेविका मदतनीस मुंबईत मोर्चा काढणार. अंगणवाडी सेविकांची ही मागणी होणार मान्य. आधी मानधनवाढ करा, भगवान देशमुख, कमल बांगर. अंगणवाडी सेविकांची 26 ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाडक्या बहिणीच्या फेर सर्वेक्षणाला अंगणवाडी ताई सेविकांचा विरोध. कामाच्या ताणाविरोधात मुंबईत काढणार मोर्चा. बीड अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर सरकारकडून टाकण्यात येणाऱ्या वाढत्या कामाच्या ताणाविरोधात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस संघाचे तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेर सर्वेक्षणाची जबाबदारी अंगणवाडी ताईंवरून लादू नये अशी ठाम मागणी करत येत्या 9 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30ला आझाद मैदान, मुंबई येथे भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. सध्या FRS आणि पोषण ट्रॅक ॲपच्या माध्यमातून काम देण्यात आले आहे. 2 महिन्याचा THR एकदाच वाटप करावा लागतो, मात्र दर महिन्याला THR वाटल्याचा फोटो अपलोड करणे बंधनकारक आहे. निकृष्ट दर्जाचा THR लाभार्थ्यांना मिळत असून फोटो अपलोड करतानाही मोठ्या अडचणी येतात. सेविकांकडे 4G mobile असल्याने अनेक कामात अडथळा होतो. वेतनापेक्षा हे अधिक काम असतानाही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर शासनाच्या विविध योजनेच्या अनेक कामाची जबाबदारी लादली जात असल्याने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचे फेरसर्वेक्षणाची जबाबदारी अंगणवाडी ताईंवर लादू नये अशी मागणी करत 9 सप्टेंबर रोजी आझाद मैदान, मुंबई येथे मोर्चा काढणार असल्याचे महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख, प्रदेशाध्यक्ष कमल बागर, राज्य संघटना दत्ता देशमुख, बीड जिल्हा अध्यक्ष सचिन आंधळे यांनी म्हटले आहे. अंगणवाडी सेविकांना मूळ काम सोडून इतर कामात गुंतवले जात असल्यामुळे मुलांचे शालेय पूर्ण शिक्षण व पोषण सुधारणा या मुख्य उद्दिष्टावर विपरीत परिणाम होत असल्याचेही त्यांनी सांगितले.